नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्टमध्ये तुमचं स्वागत आहे. गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवरून आणि फेसबुक पेजवरून तुम्हाला आम्ही रोज वेगवेगळ्या गावाकडच्या चुलीवरच्या पारंपरिक आणि वेगवेगळ्या रानभाज्यांच्या माहितीसह वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला दाखवत असतो पदार्थांचे. आणि म्हणूनच आज सुद्धा का नाही एक मस्तपैकी आयुर्वेदिक अशी रानभाजी आज तुम्हाला दाखवणार आहे बघा. आणि नुसतं भाजी नाही तर त्या भाजीच्या देठापासून भाजी असणार आहे. कारण गेल्या वेळेस आम्ही बघा लाल माठाची एक भाजी बघितलं होतो, त्याच्या आरोग्याला फायदा असणारा काय काय ते बघितलं होतं. अगदी त्याचा आरोग्याचा आपण फायदा बघितला होतो. लाल माठाची भाजी रक्तवाढीसाठी एकदम गुणकारी आहे. म्हणजे एखाद्याला रक्त जर कमी पडत असेल, शरीरात रक्त जर तयार चांगलं होत नसेल तर अशा पद्धतीची भाजी बनवायचं म्हणजे छान पद्धतीने रक्त वाढतंय आणि आपल्या हजारो रुपये या भाजी खाल्ल्यानं वाचू शकतात बघा. त्यामुळे ही भाजी बाजारात सुद्धा विकायला येत असत्या. त्याच लाल माठाच्या भाजीचं जे मागं देठ राहते का नाही, शिल्लक देठ, त्या देठाची सुद्धा लय भारी एकदम शेवग्याच्या भाजीवानी का नाही भाजी होत्या. आता कारभारणीला म्हणूनच म्हटलं गेल्या वेळेस भाजी दाखवली होतीस तर आता देठाची भाजी दाखव म्हणून का नाही मस्तपैकी असं देठ घेतलेला आहे. लाल माठाचं देठ आहे, लाल गुलाबी असायला रंग आहे, खायला खूप चविष्ट लागते. शेंगदाण्याचं कूटबीट घालून का नाही अशी भाजी लागते. तुम्ही शेवटापर्यंत व्हिडिओ बघा, बनवायला एकदम सोपं, खायला एकदम आयुर्वेदिक अशी ही भाजी. आता बघूयात चला.
हो चालतंय. तर आज आपण बनवणार आहोत लाल माठाच्या भाजीचं आहे ना देठ असतं ना, ते देठाची आज आपण मस्त भाजी बनवणार आहोत. तर ते बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे देठं घेतलेले आहे आणि इकडे कढीपत्ता घेतलेले आहे, भरपूर देशी लसूण घेतलेले आहे, एक टोमॅटो घेतलेले आहे, कोथिंबीर आणि इकडं अर्धा चमचाभर जिरं घेतलेले आहे, आपलं घरचं कांदा लसूण मसाला एक चमचा घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद पावडर. आणि इकडे बघू शकताय चुलीवरती ना मी चूल पेटून कढईमध्ये आता शेंगदाणे भाजायला ठेवलेलेच आहे. आता थोडंफार शेंगदाणे सुद्धा भाजलेलेच आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण इकडे आहे ना शेंगदाणे आपण भाजायला ठेवलं होतं, तर शेंगदाणे सुद्धा भाजलेले आहे. तर आपण हे काढून घेऊया. इकडे मी ताटामध्ये काढून घेते शेंगदाणे. आणि ह्याच कढईमध्ये ना आपल्याला एक तांब्याभर पाणी घालायचं आहे आणि चांगलंच आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. तर पाणी उकळूसपर्यंत आहे ना आपल्याला सगळं देठ आहे ना आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला असं हे मोठं आहे त्यामुळे आपण दोन भाग करूया आणि ह्यामध्ये आपल्याला पातळ चिरून घ्यायचं आहे. आपण शेवगा वगैरे कसं चिरून घेतो ना तसं आपल्याला हे चिरून घ्यायचं. मल्हार काय चाललंय बाळा? हा तू गेला नाहीस खेळायला? हा खेळायला नाही जायचं तुला? हे बघा ह्या पद्धतीने ना आपल्याला हे चिरून घ्यायचं आहे. दोन भाग करून घेतलं तरी चालेल. तर हे बघा आता आपण हे सुद्धा आपल्याला चिरून घ्यायचं. असं शेवगा कापल्यासारखं आपल्याला हे चिरून घ्यायचं आणि ह्यामध्ये अजून एक आपण करून घेऊया म्हणजे लवकर शिजला जाईल.
हे पातळ आहे, हे असू दे. आणि हे बारकं असेल ना मग आपल्याला दोनच भाग घ्यायचं. हे बघू शकता, असं या पद्धतीने ना आपल्याला सगळं हे चिरून घ्यायचं. काय रे बाळा, असंच आपल्याला ना हे सगळं चिरून घ्यायचं. आता थोडंसं राहिलेलं आहे ते सुद्धा मी चिरून घेते तिकडे पाण्याला उकळी येईपर्यंत. हे बघा आता आपण चांगलंच आहे ना सगळं असं चिरून घेतलेले आहे. आता आपण पाण्याला उकळी आले का बघूया. हे बघा आता मस्त पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. तर आता आपण हे सगळं आपण इकडे चिरून घेतलं होतं ना ते पाण्यामध्ये आपल्याला घालायचं, उकळत्या पाण्यामध्ये. आणि ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया आणि परत आपण सगळं असं खालीवर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावरती आपण झाकण लावून आहे ना एक 10-15 मिनिटं चांगलं असं आपण हे शिजवून घेऊया. बघा आता आपण इकडे टोमॅटो वगैरे घेतलेले आहे. तर आता आपण टोमॅटो चिरून घेऊया. एक पिकलेला टोमॅटो आहे, बारीक चिरून घ्यायचं. हे आता आपण टोमॅटो चिरून घेतलेले आहे. तर आता आपण कोथिंबीर सुद्धा चिरून घेऊया. तर आता आपण आहे ना इकडे आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. आपण हे भाजून घेतलं होतं ते अगोदर आपल्याला बारीक करून घ्यायचं, मग आपल्याला लसूण बारीक करून घ्यायचं. बघा भाजून घेतल्यामुळे ना लवकर बारीक होते. आणि तुम्ही कुठल्याही भाजीला आहे ना शेंगदाणे भाजूनच घालायचं, मगच आहे ना भाजीला चव चांगली येते. मग असं आपल्याला थोडंसं आहे ना बारीक करून घ्यायचं, पूर्ण बारीक सुद्धा नाही करून घ्यायचं, थोडंसं अबडदोबडच आपल्याला शेंगदाणे कूट तयार करून घ्यायचं. बघा आता आपण ह्या पद्धतीने इकडे करून घेतलेले आहे. असंच आपल्याला बारीक करून घ्यायचं. तर आता आपण हे काढून घेऊया. इकडे प्लेटमध्ये मी काढून घेते. बघा आता आपण लसूण सुद्धा बारीक करून घेऊया. लसूण थोडंसं जास्तच घेतलेले आहे, मस्त लागतो भाजी, त्यामुळं आपण इकडे देशी लसूण थोडंसं जास्तच घालायचं. आणि यामध्ये आपण कांदा वगैरे काही वापरणार नाही, त्यामुळं आपण इकडं लसूण जास्त घेतलं. बघा आता लसूण सुद्धा बारीक झालेले आहे. तर आपण हे लसूण सुद्धा काढून घेऊया.
हे बघा आता 10 मिनिटं झालेले आहे. आता आपण शिजले का नाही बघूया, झाकण काढूया. हे आता बघू शकताय मस्त आहे ना शिजत आहे व हिरवगार असं आहे ना झालेले आहे. तर आता आपल्याला शिजले का नाही बघायचं आहे. हे बघा आता पूर्ण मऊ झालेले आहे. असंच आपल्याला नाही शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया आणि इकडे आपण ताटामध्ये आहे ना सगळ्यातलं देठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडंसंच पाणी घ्यायचं आणि हे सगळं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता आपण परत कढई आहे ना चुलीवरती ठेवलेली आहे. तर ह्यामध्ये आपण घालूया तेल. तेल थोडंसं आपण गरम करून घेऊया. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. तर आपण ह्यामध्ये जिरं घालूया एक अर्धा चमचावर आणि ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्ता आणि लसूण आपण बारीक करून घेतलं ते घालायचं. लसूण आहे ना आपल्याला चांगलंसं परतून घ्यायचं आहे, लसणाचं कच्चेपणा जाऊसपर्यंत. बघा आता लसूण सुद्धा परतलेले आहे. तर ह्यामध्ये आपण घालूया टमॅटो. एक टमॅटो आहे ना आपण इथं चिरून घेतलं होतं, ते टमॅटो आपल्याला घालायचं. टमॅटो थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं. आता हे बघू शकताय पूर्ण टमॅटो वगैरे सगळं मऊ झालेले आहे. आणि इकडे बघा अर्धा चमचा हळद पावडर आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला आणि मीठ. आता आपण हे सगळं घालूया. चांगलं असं आपल्याला हे परतून घ्यायचं. मस्त आहे ना तेलामध्ये चांगलं असं सगळं परतायला पाहिजे. आणि इकडे आपण आहे ना हे सगळं आपण भाजी देठ शिजवून घेतलं होतं ना ते घालायचं. थोडीशीच मी पाणी यामध्ये ठेवलेले आहे, नाहीतर सगळं मी पाणी काढून घेतलेले आहे. म्हणजे मसाला पण शिजतोय हा पाण्यामध्ये, गरम पाणी असते त्यामुळं. आता आपण सगळं असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं हा मसालामध्ये. आणि ह्यामध्येच आपण घालूया शेंगदाण्याचं कूट, हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. मस्त आहे ना आपण शेवग्याची भाजी कसं करतो ना सुकी भाजी तसं दिसतंय आणि खायला पण तसंच लागणार आहे, मस्त चविष्ट. हे बघा किती छान दिसतोय भाजी. आणि ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया.
तर आता आपल्याला सगळं हे मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीर सुद्धा मऊ होईल. आणि आता आपण एक 5च मिनिटं आहे ना ह्याच्यावरती आपण झाकण लावून ठेवूया, म्हणजे शेंगदाण्याचं कूट वगैरे घातल्यामुळे ना सगळं एकजीव होईल. हे बघा आता 5 मिनिटं झालेले आहे. आता आपण शिजले का नाही बघूया, झाकण काढूया. आता झाकण काढलेले आहे, बघू शकताय मस्त आहे ना भाजीचा सुगंध पण सुटलेले आहे. दिसायला एवढं छान दिसतोय, खायला तर मस्त जबरदस्त लागणार आहे. हे बघू शकताय भाजी तेवढंच खाण्यापेक्षा भाजीचं देठाचं भाजी पण करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता आपण हे खाली काढून घेऊया. मस्त जबरदस्त असं भाजी होते, तुम्ही पण एकदा करून बघा, तुम्हाला पण हे नक्कीच आवडेल. मग आता गरमागरम भाजी तर तयार झालेली आहे. आता आपल्याला भाजी बरोबर खाण्यासाठी आणि इकडे मस्त गरमागरम आपल्याला ज्वारीचं भाकरी तयार करून घ्यायचं आहे. इकडे काटवटमध्ये ना मी ज्वारीचं पीठ घेतलेले आहे आणि चुलीवरती ते तवा सुद्धा गरम करायला ठेवलेलेच आहे. तर आता आपण पीठ मळूया, थोडं थोडं पाणी घालून. काय बाळ भाकरी खायचं आहे? मल्हार, ए मल्हार भाकरी खायचं? <laughs> जा तुला भाकरी झाल्यावर बोलवतो. हा बाळ, भाकरी आणि भाजी खायचं. हा हा असं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं. हा बरं मल्हार मल्हार पाणी प्यायचंय? पाणी घालू नको रे, मी घेतो की बा. घेतो घेतो. हा घेतलं बघ. तुला माहित आहे काय पाणी घालायचं? अरे नको नको, हात काढ बा, मी करून देतो तुला एक. हा हे बघ भाऊ करून देतो तुला भाऊ. धर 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 भाऊ, तर भाऊ करतो, भाऊ करू धर, जा आता खेळायला. हे बघ असं आपल्याला चांगलंच आहे ना असं दाबून दाबून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण पीठ आहे ना मौसूद तयार होतंय आणि पीठ मऊ झालं की आपली भाकरी सुद्धा आहे ना मौसूद होतात. चांगलं असं आता आपल्याला हे भाकरी आहे ना थापून घ्यायचं आहे थोडंसं पीठ घालून. बघ आता आपण भाकरी थापून घेतलेली आहे. तर आता इकडं तवा सुद्धा गरम झालेलेच आहे. तर आता आपण तव्यामध्ये भाकरी घालूयात. याला आपण पाणी लावून घेऊया. सगळीकडे असं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आणि तिकडं ते भाकरी बाजूसपर्यंत आहे ना आपल्याला परत इकडं भाकरी थापून घ्यायचं.
मस्त आपल्याला ना सगळी बाजून भाकरी चांगलं असं भाजून घ्यायचं. तर आता आपण हे भाकरी काढून घेऊया. तर आता आपण दुसरं भाकरी आहे ना तव्यामध्ये घालूया. याला सुद्धा आपल्याला पाणी लावून घ्यायचं. हो हे घ्या, मस्त भाजी तयार झालंय.
हो होय, मी बी त्याचीच वाट बघत होतो.
होय,
समृद्धी बस की जीवया.
जेवण कर बा.
हा खेळून झालं का? हात धुतलीस का? बघू. हा शाने आहे, बसा.
हात धुवून आल्या.
कशाची भाजी आहे माहिती आहे की? लाल माठाच्या देठाची भाजी आहे. हा कर चालू आता.
खा, कसं झाले बघ बाळ.
तर मंडळी या जेवायला. आमच्या डॉगीश बाईंना पहिला एक घास घेऊया, कारण आमचा बॉडीगार्ड आहे हो, जाईल तिथं संघ असते बघा.
<laughs> होय
आणि आता चालू करूया हे मस्त देठाच्या भाजीला. कारभार नाही शेवग्यावानी दिसाली की.
होय होय, आणि ते शिजवून घेतल्यामुळं चव मस्तच लागणार आहे.
हा मस्त.
मस्त आवडलं ना तुम्हाला? समृद्धी कसं झालंय बाळ? छान झालंय? खा.
चांगलं शिजलंय पण एकदम मौसूद शिजलं आहे.
होय. त्यामुळं जरा अगोदर गरम पाण्यात घालून मस्त शिजवून घ्यायचं, म्हणजे जास्त वेळ लागत नाही भाजी करायला. तर आपण काय करतो, भाजी वगैरे आणलं की तेच देठ आहे म्हणून आपण काढून टाकतो, पण काढून वगैरे टाकायचं नाही, मस्त त्याचं भाजी बनवायचं.
हे बरं आयडिया केलीस हा,
होय
एक नंबरच.
होय,
आणि भाजीचं झणझणीत झालंय बघ.
झाले का?
हे बघ की ऊस ऊस करायला.
आपलं घरचं कांदा लसूण मसाला आहे, त्यामुळे तुम्हाला पण कोणाला लागणार असेल तर कांदा लसूण मसाला, वेगवेगळे मसाला तर वरती दिले आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करायचा आहे, तुम्हाला पण घरपोचच मिळेल.
म्हणजे भाजी एक नंबर आहे. निबार आहे म्हणून देठ काढून टाकण्यापेक्षा असं आयडिया करा आणि मस्त खावा शिजवून चांगलं.
हो
चला, आम्हाला तर भाजीला आवडलेलं आहे, आयुर्वेदिक भाजी आहे, त्यामुळं आवर्जून मिळेल त्यावेळी मी तर म्हणतो आठवड्यातून एक दोन वेळा तरी आपण खाल्लं पाहिजे अशी भाजी आहे.
होय होय,
चला, कसं वाटलं रेसिपी? आणि असंच गावाकडचे रेसिपी बघायचं असलं तर नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट.
भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.